आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्याची पुनरावृत्ती मी काही करणार नाही, पण मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगणार आहे की आपल्या सगळ्यांच्या जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक कार्बन आहे, हे जेव्हा आपण जमीन टेस्ट करून घ्या, हे point two zero point two zero किंवा पॉईंट टू फाईव्ह पर्यंत आहे. पण या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन कंपोस्ट खत किंवा निरनिराळ्या मार्गाने ज्यांनी वाढवलं आहे त्या शेतकऱ्यांना कसं यश मिळालं याचं या ठिकाणी मी ते प्रत्यक्ष उपस्थित आहेत त्यांच्या संदर्भात आपल्याला समोरच सांगतो. आनंदराव राऊत आहेत, हे आपल्या आता भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पण उत्तम शेतकरी आहे, एम एस सी ॲग्रिकल्चर आहे. यांनी यांच्या शेतीमध्ये एकरी किती टन ऊस झाला तुम्हाला? शंभर टन ऊस झाला यांना एका एकरात, कारण यांचा ऑर्गॅनिक कार्बन पॉईंट एट झिरोवर पोहोचला. दुसरे शेतकरी आहेत राजेश बगल सावेरचे, त्यांनी एकदा शंभर टन आणि दुसऱ्यांदा एकशे दहा टन ऊस एकरी कमवला. आता याचं कारण काय, यांच्या जमिनीत यांनी हे जे कंपोस्ट खतं आहेत ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याकरता उपयोगात आणले आणि त्यातून त्यांना यश मिळवलं. आणि या संदर्भामध्ये आता आपण नेहमी प्रयोग करतो. मी पण ठरवलं की आपण काही बोलायच्या आधी आपण प्रयोग केला पाहिजे, कारण मी काही बोललो की लोक त्याचं अनुकरण करतात आणि उद्या ते जर फजित झालं, चुकलं तर लोक मला दोष देतील. म्हणून प्रयोग केल्याशिवाय काही बोलायचं नाही आणि म्हणून मी हे सगळे प्रयोग करतो. समोर जो उभा आहे तो इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे आणि मी ठरवलं की आता आपल्या गावातल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा विकास कसा होईल. तर बाजूला कोलबास्वामी महाराज देवस्थान आहे, त्याची शेती आहे तेवीस एकर, ती मी आता बटेने घेतली आणि या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरला माझ्याकडे वरती जे घर आहे तिथे तिथे सोलर पॅनल लावले आहे. त्या सोलर पॅनलमध्ये वीज तयार होते आणि ती जी वीज तयार होते त्याच्या आधारावर मी पूर्ण तेवीस एकर जमीनचे नांगरटी पूर्ण केली. म्हणजे माझा तेवीस एकरीच्या एकराच्या वखराईचा खर्च, नांगरटीचा खर्च फुकट. म्हणजे to save money is to earn money. दुसरं, या लाईनमध्ये ड्रोन आहे.
आपण मागे सांगितलं की आपण जर केमिकल फर्टिलायझर आणि पेस्टिसाइड वापरलं, एकरी चार पोते युरिया, चार पोते मिश्रखत, जर आपण नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत वापरलं तर दोन बाटल्यात काम होतं. नॅनो युरियाची बॉटल अडीचशे रुपयाची, काय म्हणजे दोन पोते म्हणजे दोन बाटल्या पाचशे रुपयाची, आणि मिश्रखत पंधरा सोळाशे रुपयात एक बॉटल, चार पोत्याला खम किती खर्च केला बघा. आणि आपण द्रोणमधून जर हे दोन्ही स्प्रे केलं तर आपल्या इथे अशी स्थिती आहे की पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं आणि पंच्याहत्तर टक्के प्लांटला जातं. पण जर आपण हे हाताने फेकलं तर पंच्याहत्तर टक्के वेस्ट होतं आणि पंचवीस टक्के प्लांटला जातं. आणि म्हणून आपल्याला द्रोणनी स्प्रेइंग करणं कसं आवश्यक, म्हणून द्रोणचा उपयोग मी माझ्या शेतीत पूर्ण करतो आणि आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मदत करतो. आपल्या इथे आर सी एफचे डीलर आहे आमचे, उभे राहा, दिलीप धोटे. आता दिलीप धोटेंकडे आर सी एफने पण ड्रोन दिलेला आहे आणि आता इफको इफकोनी आणि त्या.
हो हो लावा ना. आणि ट्रॅक्टरवर ते जे आहे ते लागलेले ट्रॅक्टरचे बॉटल ट्रॅक्टर दुसरून देत आहे ते कल्टिवेटर सारखं आपल्या ट्रॅक्टरवर, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आपण पुन्हा अजून एक आता हे हे एवढं खाली ते लागलं आहे आणि हे आता जळून पूर्ण संपून जाईल. हे उघडून घ्या फ्लॅप, इकडनं मग धूर येणं चालू होऊन जाईल. एकदा ते सफेद सफेद धूर येईल पहिले आणि मग जसं काळा झाला तर मग हे फ्लॅप्स याला ओढून घ्यायचं आहे आणि त्या फ्लॅप्सला बंद करून द्यायचं आहे. मग अंदर ते कुरपत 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 लाल होऊन जाईल. हे असं होतं. हो हो.
मी विनंती या बायोचार निर्मिती प्रक्रियेचं प्रात्यक्षिक आणि कार्यशाळा तद्वतच मी विनंती करतो बोरटकर सरांना की आपण वहिनी उद्योग समोर स्वागताचा हा.
नागपुर के धापेवाड़ा स्थित भक्ति फार्म में श्री नितिन गडकरी जी की पत्नी श्रीमती कंचन गडकरी जी ने एक अनूठा प्रयोग करते हुए मल्चिंग पेपर तकनीक का इस्तेमाल कर एक किलो तक वजन वाले ऑर्गेनिक प्याज का सफल उत्पादन किया है.
इस प्रक्रिया की शुरुआत हुई खास प्याज के बीजों से, जो कि सेमिनिस क्लॉज कंपनी से नेदरलैंड से लाए गए थे. इन बीजों से लगभग ढाई किलो बीज को एक एकड़ खेत में लगाया गया. पहले पैंतालीस दिन तक नर्सरी तैयार की गई, जिसे अच्छी तरह मेंटेन किया गया. इसके बाद इन पौधों की ट्रांसप्लांटिंग की गई, वो भी रेजिड बेड्स पर. हर बेड में डबल ड्रिप इरिगेशन सिस्टम बनाया गया, जिसमें पहले से बायो ऑर्गेनिक फर्टिलाइजर और बेसल डोज को बैग्स में भरकर सेट किया गया. अब बात करते हैं मल्चिंग पेपर की. ये एक पच्चीस माइक्रॉन की प्लास्टिक फिल्म होती है, जिसका एक तरफ का हिस्सा ब्लैक और दूसरी तरफ का सिल्वर होता है. इस पेपर को जमीन पर बिछाया गया और उसके ऊपर होल्स किए गए, जिनमें पौधों को रोपा गया. इस तकनीक के कई फायदे हैं. एक, जमीन की नमी को बनाए रखती है. दूसरा, खरपतवार यानी वीड्स को उगने से रोकती है. और तीसरा, मिट्टी के तापमान को संतुलित रखती है. करीब चौबीस हजार प्याज के पौधों को इस मल्चिंग पेपर में ट्रांसप्लांट किया गया. इन सभी को ड्रिप इरिगेशन के जरिए माइक्रो और बायो न्यूट्रिएंट सप्लाई किए गए. पूरे जीवन चक्र के दौरान करीब सात से दस प्रतिशत का मॉर्टेलिटी रेट रहा, जो कि खेती के मानकों के अनुसार काफी कम है. बाकी पौधों ने जबरदस्त परिणाम दिए. हर प्याज का औसत वजन चार सौ ग्राम से लेकर आठ सौ ग्राम तक रहा. उत्पादन की बात करें तो कुल मिलाकर बारह से तेरह टन प्याज प्रति एकड़ का शानदार उत्पादन हुआ, वो भी ऑर्गेनिक तरीके से. इस पूरी प्रक्रिया को एक सटीक एस ओ पी यानी स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर के जरिए संचालित किया गया, जिसमें फर्टिलाइजर मैनेजमेंट, न्यूट्रिएंट सप्लाई और फसल के हर चरण में स्प्रेइंग आदि शामिल थे. अगर कोई भी किसान इस तरह की ऑर्गेनिक प्याज की खेती करना चाहता है तो हम उन्हें पूरा सपोर्ट दे सकते हैं. गडकरी जी का यही विजन है कि किसानों को आधुनिक खेती और नई तकनीकों से जोड़ा जाए, ताकि उनका उत्पादन बढ़े और फसल को सही कीमत भी मिले.
डॉक्टर मुरकुटे, आमचे सगळे सहकारी आणि.